अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, अहमदनगर आणि अहिल्यानगरमधील जनता जागृत आहे, जागृत आहे. आणि आता जे महाराष्ट्रभर चालू आहे संतोष देशमुख हत्येच्या प्रकरणामध्ये अहिल्यानगरची जनता सुद्धा आपली प्रतिक्रिया देऊ इच्छित आहे, देणार आहे. आणि त्याचा महाराष्ट्रभर TV चॅनलवर किंवा पेपरमध्ये या अहिल्यानगरच्या जनतेची प्रतिक्रिया महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं कार्य पत्रकारांचं असतं. काही बाबतीत सोशल मीडियाद्वारे ही जनतेची हाक महाराष्ट्रभर जातच आहे, तरी पण ही it is a responsibility, जबाबदारी आहे अहिल्यानगर पत्रकारांची, अहिल्यानगर शहरातील पत्रकारांची, जिल्ह्यातील पत्रकारांची, की तुम्ही या जनतेला, जागृत जनतेला उजागर करण्याचं कार्य आहे. तुम्ही पण त्याच्यात सामील आहात, तुम्ही पण प्रतिक्रिया देऊ इच्छित आहात, त्यामुळे तुम्ही समोर आलं पाहिजे. सैनिक समाज पार्टीमार्फत ही माझी हक आहे. मी एकटा नाही, मी ॲडव्होकेट असलो तरी मी सैनिक समाज पार्टीचं कार्य करतो आहे, कारण सैनिक समाज पार्टी ह्या देशामध्ये जनलोकतंत्र आणण्याच्या प्रक्रियेत सामील झालेली आहे. आणि मी स्वतः लोकप्रतिनिधी कायदा आणि भारतीय राज्यघटना अभ्यासलेली आहे. त्यामुळे पत्रकारांना आव्हान आहे, विशेष करून अहिल्यानगर पत्रकारांना आव्हान आहे की तुम्ही जरी या अहिल्यानगर जिल्ह्यातील समाजाचा आवाज महाराष्ट्रभर जाऊ द्यायचा असेल तर तुम्ही माझी मुलाखत प्रसिद्ध केली पाहिजे. ती मुलाखत प्रसिद्ध पेपरमध्ये केली पाहिजे आणि तुम्ही TV चॅनलवाले जे असतील, अहिल्यानगर शहरात कार्यरत लोक असतील, त्यांनीसुद्धा हिंदी असो चॅनल असो किंवा मराठी, तुम्हाला अहिल्यानगरच्या लोकांची इच्छा, प्रतिक्रिया देश पातळीवर पोहोचायची असेल, वाटत असेल तर नक्की तुम्ही आजच माझे इंटरव्ह्यू घेण्यासाठी माझ्याशी संपर्क कराल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे हा सैनिक समाज पार्टीचा विषय जो आहे तो मी आता एक व्हिडिओवर ऐकलं की मूर्खांना निवडून देऊ नका.
अहो, बीडमध्येच ती घटना घडली असं नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पदोपदी अशा घटना घडत आहेत. आणि अशापैकी जे गुंडांची टोळी ला समर्थन देणारेच राजकीय नेते, अशा बऱ्याच राजकीय नेत्यांच्या टोळ्या आहेत, ते असे गुन्हे घडवतात, घडवून आणतात, त्यांना संरक्षण देतात, पोलिसावर आणि प्रशासनावर दबाव आणतात आणि तो दबाव म्हणजे राजकीय दबाव असतो. आणि याच माध्यमातून असे लोक निवडून जातात, आमदार खासदार होतात, मंत्री होतात आणि आम समाजाच्या नागरिकावर अन्याय सुरूच ठेवतात आणि आम समाजातला नागरिक अंडर प्रेशर जातो. तो अंडर प्रेशर दबावात गेलेला अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांना त्यांच्या इच्छेला वाट करून देण्याचं कार्य सैनिक समाज पार्टीने हाती घेतलेलं आहे. त्यासाठी पत्रकारांनी साथ द्यावी ही माझी विनंती आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.